हॅलो.
हा नमस्कार म्हणलं.
नमस्कार साहेब, नमस्कार.
काय कामात आहे का निवांत आहे?
पाण्यावर आहे, दारावर, बोला की.
काय नाही, व्हिडिओ पाठवलं वासराचं.
बर.
बघितलं नाही?
होय होय होय.
कसं वाटतंय वासरू?
वासरू चांगलं झालंय.
हां, 16 तारखेला 3 महिने होतील त्याला.
बर बर.
ते म्हणलं साहेबांना विचारा वासरू कसं वाटतंय. पोरगं गेलो होतं गावाला, त्यांनी फोटो पाठवलं मला व्हिडिओ.
बर. हम्म हम्म हम्म.
म्हणलं साहेबांना पाठवावं.
ह्या कंडिशनला तर चांगलं आहे.
हां,
हम्म.
त्याला 10 एक दिवस सुट्टी होती,
बर.
त्यामुळं ते म्हणलं जातो. मग त्याला काल सोडलं होतं, आज गेला वासराकडे, व्हिडिओ काढून पाठवलं.
बर.
म्हणलं साहेबांना पाठवावं, परत साहेब म्हणायचे काय सुरुवातीला पाठवलं त्याच्यावर काय फोटोच पाठवलं नाही.
हम्म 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 हम्म. बर.
आपला नाद करण्याजोगा आहे का नाही?
होय होय होय. दोन्ही नाद करण्यासारखा आताच्या कंडिशनला.
पाय चालतील का आपल्याला?
हम्म.
चालतील ना बैलगाडी क्षेत्रात?
होय.
बरं, कशाला उसाला पाणी धरलं काय का मकाला?
काय वैरणीला पाणी चालू आहे सर.
मकाला का?
हो.
बर बर बर.
काय चाललंय तुमचं?
काय नाही बघा, निवांतच आहे. आज दुपारनंतर ड्युटीला जायचं होतं.
बर बर.
पोराने व्हिडिओ पाठवून दिलं, म्हणलं राज साहेबांना पाठवावं व्हिडिओ.
बर बर. नाही, बरं झालं की अपडेट दिली म्हणजे बरं वाटतं.
आता ते झाल्या झाल्या एक 7-8 दिवसाचे पाठवलेलं, त्याच्यानंतर काय हे झालं नव्हतं.
हम्म हम्म हम्म.
म्हणलं साहेबांच्या नजरेखालनं घालावं वासरू.
बरोबर बरोबर.
बाकी काय म्हणता आणि?
बाकी काय नाही. कधी येताय गावाकडं? कधी एकदा गाठभेट व्हायची?
गाठभेट आता आवर्जून मी येणार आहे, तुमच्या घरीच भेट द्यायला येणार आहे.
बर.
पण आता जरा हे मुलीची 10वीची परीक्षा चालू आहे, त्यामुळे मला काय जमलं नाही.
बर.
आता त्यो गेला 12वीला, त्याला 10 दिवस सुट्टी आहे, ते गेला गावाकडं.
बर. हम्म हम्म.
आता त्याचा क्लास लगेच चालू होणार आहे, त्यामुळे ते म्हणत परत मला सुट्टी नाही, मला आता जाऊ दे 10 दिवस.
बर.
तर म्हणलं ये जाऊन आता बघू, पाडव्याला जर मी आलो 10-12 दिवस सुट्टी भेटली तर आवर्जून चक्कर मारीन मग तुमच्याकडे.
हम्म हम्म. बर बर बर.
मुलाला वगैरे घेऊनच येईन, जर त्याला तो भेटली 2-4 दिवसाची सुट्टी आहे, त्याला घेऊनच येणार आहे.
बर बर.
येतो मग एक दोघं जण, गाडी आहे आपलीच.
बर बर बर.
<clears throat> पाय लावायचे तुमच्या दावणीला.
बर बर. या की या. कारण गाठी बिटी झाल्यानंतर बऱ्याच गोष्टींना वेग येणार आहे अजून.
हो, वर्ष झालं की आता ते आपण यात्रेला भेटलो होतो खरसुंडी, त्याच्यावर काय परत गाठ भेट नाही.
हम्म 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 हम्म.
कारण बदल घडवायचा तर गाठी भेटी पण खूप महत्वाच्या आहेत.
बघू येतो. हो, जरुरी आहे, जरुरी आहे. कारण समोरासमोर बोलण्यात आणि असं फोनवर बोलण्यात लय फरक आहे.
हम्म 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 हम्म.
नंबरात एखादा माणूस फोनवरनं डेअरिंग करतो.
होय होय. फोनवर ना, फोनवर.
बाकी मामाची तब्येत आहे ना बरी?
होय होय.
मध्ये पाय वगैरे दुखत होता काहीतरी.
नाही, बरं आहे आता, काय अडचण नाही.
होय. बर.
त्यांचं कसं आता वयाच्या मानानुसार शरीर साथ आता देत नाही.
हो, 75च्या पुढं असतील ना?
होय होय.
हम्म.
नाही, त्याच्या आसपास असतील.
हां हां.
पण पहिलं त्यांनी काय केलेलं आहे माहिती आहे का?
हां हां.
एकत्र असताना जसा बैल शेतात राबतो
हां हां.
तसं त्यांच्या कुटुंबातून ते बैलासारखं राबलेला माणूस.
हां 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 हां.
बैलाला सोडलं तर पाणी पितंय, चारलं तर टाकतंय.
म्हणजे हां, सेम तसं.
तर त्याचं काम ते नांगर वडायचं, पाळी वडायचं, पेरणी वडायचं जसं करतो, तसं भारत मळगे ह्या व्यक्तीनं कुटुंबातून तेवढं कष्ट केलंय.
हां हां हां.
एवढं का सांगतोय तर हे अख्खं गाव पुराव्याला आहे.
नाही नाही, कष्ट केलंय त्याचंच आज फळ भेटायला लागलंय तुमच्या स्वरूपानं त्यांना.
हा, मग हे त्यांना कळलं ना, भारत मळगे ह्या व्यक्तिमत्वाला कळलं पाहिजे. मग हे कधी कळणार आहे की आज तुमच्यासारख्यांची सरळ पद्धतीची भेट झाल्यावर ज्या वेळेला तुम्ही जाणीव करून देताय की आज तुमचा आवाज जगापर्यंत पोहोचवणार तुमच्या पोटाला जन्माला आलंय.
हां हां हां. हो हो हो.
तुम्ही आज कसं खिलार बैलासारखं पाहिजे तसं कष्ट केला, तुम्हाला कुणी त्यावेळेला किती पाठिंबा दिला, किती आधार दिला, किंवा भाऊभावकीने म्हणा किंवा रक्ताच्या नात्याने म्हणा किंवा गावकऱ्यांनी म्हणा, जेवढा त्यांच्याकडून त्रास झालेला आहे त्या त्रासाची सोडवणूक म्हणून कुठेतरी तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचायला लागला आणि हे तुमच्या मुलामुळे कळतंय आणि तुमच्या मुलामुळे आवाज पोहोचतोय.
हम्म. हो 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 हो.
हे सरळ पद्धतीच्या भेटीत जाग करू शकतोय आपण.
खरं. हो हो. या पाडव्याला जमलं तर 10 दिवस जर सुट्टी भेटली मला तर आवर्जून एक दिवस येईन किंवा नाईटला येऊन मुक्काम करून दुसऱ्या दिवशी माघारी येईन.
हा,
पण 10 दिवसाची सुट्टी भेटली पाहिजे मला.
कारण मोबाईल वरून तर प्रत्येक जण विचारतोच ना, तब्येत बरी आहे का, जेवला का, खाल्ला का, पिला का, बरा आहे का, काय चाललंय, काय घेतलंय, आमच्याकडे चक्कर टाकली नाही, तुमच्याकडे चक्कर टाकली नाही, इकडे गेला नाही, तिकडे गेला नाही.
हो हो हो.
पण मेन पाहिजे त्या गोष्टीची चर्चा कधी होईल?
हो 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 हो. ते समोर आल्याशिवाय होत नसती त्या चर्चा.
हा, ही सत्याची बाजू आहे खरं.
हां, ते कसं आहे, फोनवरनं बोलण्यात आणि असं सविस्तर समोर असल्यानंतर माणूस म्हणजे हे करत नाही, म्हणजे मनात शंका कुशंका राहत नाही समोरासमोर असल्यावर. ते आता फोनवर मी बोलू कसं?
त्या माणसानं किती खटाटोपीतून आयुष्य जगलंय,
हो हो हो.
त्या माणसानं कसं दिवस काढलेत, त्या माणसानं आतापर्यंत कसा संसार पुढं आणला, तर त्याची शहानिशा करून कोणी देणार पण नाही. आणि तो सुद्धा माणूस जगाला सांगू शकत नाही की मला एवढं कष्ट लागलं होतं, मी एवढं कष्ट.
हो. कसं आहे, त्यांनी कधी जगापुढं मांडलंच नाही किंवा जगाला कळून दिलं नाही मी कुठल्या परिस्थितीनं चाललोय, पण त्याची जाण तुम्हाला होती, तुमच्यामुळं ते आता प्रदर्शनात यायला लागले.
मग ही जर गोष्ट त्यांना कळली, त्यांना जर जाण झाली माझी, तर अजून त्यांचा आनंद द्विगुणित होईल ना.
नाही, कसं असतंय माहिती आहे का, आपल्या जन्मदात्याला आपणच ही करायचं असतंय.
हो.
मी येणार तासभर येईल, 2 तास येईल, पण आपल्या विश्वासात आणि आपण करतोय हे कोणासाठी करतोय आज ना उद्या कळणार.
हो.
कसं असतंय, वय जसं जसं वाढेल का नाही तसं तसं माणसाचा जरा माइंडमध्ये फरक पडत जातोय किंवा वागण्यात फरक पडत जातोय.
हा.
पण विषय कसा होतो, त्यांचं त्यांना ऑटोमॅटिकली जाणवणार, आज नाही उद्या, उद्या नाही परवा. जेव्हा आमच्यासारखी माणसं समोर येऊन बोलतील तेव्हा हे 100% त्यांच्या डोक्यात येणार की बाबा पोरग करतंय हे आपल्या वरचढ करतंय. आज त्यांना वाटत नसेल ही गोष्ट, त्यांनी तुमच्यापेक्षा 10 पटीने केलं, पण ते जगाला कळलं पाहिजे की मी काय केलंय, हे महत्वाचं आहे.
पण आज त्यांच्या चवीच्या विचारानं, चवीच्या जगण्यानं, चवीच्या कष्टानं फायदा जगाचा आहे.
हो हो, झाला झाला झाला, लाखोंचा फायदा झाला.
मग ते जिवंत आहे ते तोपर्यंत त्यांना जाणीव झाली पाहिजे ना, बाबा आपल्या पाठीमागे जन्म देणार आहे म्हणून.
हो हो हो.
किंवा ज्याला जन्म दिला तो आहे, जन्म देणारा होता पाठीमाग, पण आता जन्म दिलेला आहे. आपण ज्याला जन्म दिला तो आपल्या पाठीशी आहे, ही जाणीव झाली पाहिजे ना खणखणीत.
हो हो हो.
आणि ही जाणीव होण्यासाठीच मी आपल्याच माणसाला विनंती करतोय की सरळ पद्धतीच्या भेटी घ्या.
हो, येणार येणार, पक्का येणार. आता जर पाडव्याला जर 10 दिवस सुट्टी भेटली तर एक दिवस पक्का आवर्जून येणार मी.
हा, मी कुठं अनोळखी माणसांना सरळ पद्धतीची भेटी घ्या आणि जागृत करा म्हणून सांगतो.
नाही नाही, माणूस व्यक्त कुणाजवळ होतो, जो आपला माणूस आहे त्याच्याजवळ.
हा.
ज्याला जाणलंय किंवा थोड्या चर्चेतनं पण माणूस पळून जातो कळणाराला.
मग आता आपणच म्हणतो का नाही, वयामानानुसार त्यांच्या बुद्धिमत्तेची अवस्था एक वेगळी होती.
हो हो हो,
ती अजून बरी आहे, ती अजून बरी आहे तोपर्यंत वेळ काढायचा आपल्याला.
ते नाही, कसं आहे ते तुमचं नशीब थोर आहे, अजून बरी आहे.
हा.
ती गोष्ट मी जाणतोय, माझ्या संग काय होतंय, माझ्या परिवारात काय चाललंय ही मला माहिती आहे.
हा.
काय त्याचे दुष्परिणाम होत्यात. एक लहान लेकरू सांभाळा असं सांभाळायला लागतंय नंतर.
मग आज बरी आहे बुद्धिमत्ता, विचारसरणी बरी आहे, शरीर बरं आहे, अजून कळतंय, ऐकायला मिळतंय, बोलतात, चालतात, सरळ पद्धतीनं आपल्या उंबरठ्यापर्यंत आलेला माणूस आहे. हे त्यांनी जिवंत असेपर्यंत आपण त्यांना भेटल्यानंतर जाग केल्यावर त्यांची ताकद अजून वाढवायची.
हो हो, जरूर जरूर वाढवू.
आणि त्यानंतर कुठंतरी आतापर्यंत हे खटाटोप केलेलं तर चीज होणार आहे जगासाठी.
नाही, तुमच्या परीनं तुम्ही करण्यात म्हणजे 100 नव 101% करतच आहे, तर त्यांना जाण होणं महत्वाचं आहे.
हा, मग त्यांना जाण झाली तर माझी ताकद वाढेल ना.
जगाला कळलंय हे. नाही, जगाला हे कळलंय.
जगाला कळलंय.
हा, पण ते कसं असतंय, जो पण आपल्या म्हणतात ना बाहेरनं कुठनं नाही, घरातनं जे आधार असतो तो बाहेरच्यांनी किती जरी दिला तरी तो नसतोय कामाचा काय.
हा, मग आज मला जो आधार तो पाहिजे
हम्म.
तो आधार नाही म्हणून माझं रक्त आटतंय एवढं.
नाही नाही, येऊ येऊ आवर्जून येणार आणि 100% जर झालं तर मुक्कामीच येईल. जर नाही मुक्कामी जमलं तर उभ्या उभ्या का 2-3 तास तरी येऊन जाईल मी.
हो हो, कारण निगेटिव्ह नकारार्थी लोकांची गर्दी भयानक आहे हो.
लय लय लय
मग पॉझिटिव्ह होकारार्थी सकारात्मक आणि जातीन वागणाऱ्यांची गर्दी कधी व्हायची?
होणार होणार होणार. तुमचे जे प्रयत्न चाललेत ना ते 100% होत राहणार. इथनं पुढे आता गर्दीच होत राहणार.
हा, आणि आणि ती गर्दीला
जे व्हिडिओ व्हिडिओ बघून ते माणसं फसत होती ना, ते इथनं पुढे फसत नसते ती. त्यांना बी अनुभव येईल की मोबाईलमध्ये दिसतंय चित्र काय आणि समोर गेल्यावर चित्र काय आहे,
हा हम्म हम्म
हे हळूहळू माणसांना बी कळायला लागलं आहे.
ती होणारी गर्दी आजपासूनच आपणच सुरुवात करावी लागते. हा नियम पाळावा लागतो डोक्यात पहिला.
हो हो हो
आलं का लक्षात?
हो, बरोबर आहे.
की बाबा मी ह्या ह्या ठिकाणावरून ह्या ह्या ठिकाणी ह्या ह्या माणसाला भेटण्यासाठी आणि शिकण्यासाठी आणि जागृत करण्यासाठी आलोय.
हो, बरोबर आहे.
आज मी प्रत्येकाच्या घरी जाऊन सगळ्याला एकत्र करून जाणीव करून देऊन येतोय.
<clears throat> तसंच आता आमच्याकडे काम राहिलं ते आता ते तुम्ही जशी जाणीव करून दिली तसंच तुमच्या घरापर्यंत पोहोचणं ही आमची बी गरज आहे.
व्यक्ती हा हा, मग ज्या वेळेला आपला वेग वाढेल त्याचा फायदा तुम्हालाच आहे हो.
हो हो, सगळ्या दुनियेला फायदा आहे त्याचा.
हा,
ज्याचा चांगला विचार आहे त्या सगळ्या माणसांना फायदा आहे त्या गोष्टीचा.
आणि माझा वेग थांबला की तोटा आहे जगाचा. ही मी स्वतः एक स्वार्थ म्हणून बोलू शकतो सध्या, पण ह्यावर विचार पण करू शकता तुम्ही सगळे.
हो हो हो, बरोबर आहे, बरोबर.
हम्म
स्वार्थ कसा आहे माहिती आहे का, ह्यात स्वार्थ काय नाही हो. ज्यानं खोल अभ्यास केलाय किंवा खरंच त्याला कळालं यातलं, तो कधीच म्हणणार नाही की राज मगे साहेबांनी स्वतःच्या स्वार्थासाठी काय केलं.
हा, स्वार्थ म्हणजे माझा उपजीविकेसाठी स्वार्थ तेवढा करावा लागणारच आहे मला.
अहो, ते तुम्ही दुनियात कुठे बी जावं, दुनियाच्या कुठल्या बी खंडावर जावा, ते तेवढं तर करायला लागणार.
हा,
पोट जगवायचे, दोन लेकरं बाळं जगवायचे म्हणलं तेवढं तर करायला लागणार ना.
बरोबर.
आज शेतकरी मागं का आहे तर त्याला विकायलाच जमलं नाही ना, मग सोनं पिकायचं तो
हा, बरोबर बरोबर.
मार्केटमध्ये त्याला विकायच जमलं नाही, त्यामुळे शेतकरी मागाय नाही तर शेतकऱ्याच्या दारात भीक मागायला लागले असते ना.
त्याला त्याची किंमत सुद्धा करता आली नाही हो.
त्यांच्याकडे पैसा आहे का नाही? ज्यांच्याकडे पैसा आहे, नोकऱ्या आहेत, त्यांना आपल्या दारात येऊन भीकच मागायला लागले असते. पर्याय नाही हो दुसरा, माती थोडी खाणार आहेत.
होय होय होय
माणूस खाते ना माणूस किती जरी पैसा असला तरी.
होय होय.
हे फक्त त्या बळीराजाला कळालंच नाही की मी करतोय काय आणि काय देतोय दुनियाला, त्याची त्याला जाण झाली नाही.
अहो,
ते जाण होणं महत्वाचं.
आपल्या कष्ट केलेल्या, आपण रक्त आटवलेल्या, आपण वेळ दिलेल्या, आपण अभ्यास केलेल्या गोष्टीची किंमत सुद्धा करता येत नाही.
नाही ना, नाही ना, तिथं तर मागं पडला तू.
आता साधं उदाहरण सांगतो, साधं उदाहरण देतो. मी दररोज कंटिन्यू चर्चेत आहे लोकांच्या.
हो हो.
एखाद्या वस्तूची XYZ किंमत सांगितली किंवा एक 10 रुपये किंमत सांगितली.
हम्म.
अहो लाख रुपये पगार असू द्या, नाहीतर 2 लाख पगार असू द्या, नाही 50 वर्ष तिथे नोकरीवर असू द्या, त्याला त्याचा आकडाच करता येत नाही. बाबा 10 रुपये सांगितले तर आपण मागावे कितीला,
नाही नाही, ते बरोबर आहे की ते फक्त शेतकऱ्यापाशीच ॲग्रीमेंट करू शकतात हो ही लोक. आज आपण हॉटेलमध्ये गेलो, समजा वडापावच्या दुकानावर गेलो, तर तो म्हणतो 10 रुपयाला माझा वडापाव, 10 रुपये द्यायला लागतात ना.
मागावे कितीला. हा
तिथं म्हणत बसतो का बाबा 8च रुपये माझ्याकडे आहेत ना, 8च रुपये घे.
हा मग
पण हे शेतकरी ऐकून घेतो ना, मेथीची पेंडी 10ला सांगितलं म्हणजे नाही 8ला द्या.
हा
शेतकरी बाबडा आहे तो म्हणतो चल घेऊन जा, मोठ्या मनाचा माणूस नाही तो.
मग शेतकरी भाबडा आहे म्हणून त्याला वरबडायचा नाही. आपण जातीनं पैसे कमवणाऱ्या माणसाने,
हो हो, बरोबर आहे, बरोबर.
जातीनं पैसे कमवणाऱ्या माणसाने त्याला भाबडायचा नाही,
नाही ते कळणारा लागतो, सगळी इथनंच आलेली आहे ती.
वरबडायचा नाही. हा
असं कवचित एखादा माणूस असेल की त्याच्या घरी शेती नाही, पण ते कसं होतंय, माणूस त्या इकडे पुढं जरा सरकला का नाही ते मागचं विसरून जातो.
हा हा
हे विसरलं नाही पाहिजे ना, आपण आलोय कुठनं
नाही, बरोबर.
हे जाणणं महत्वाचं आहे.
99.99% लोक तुम्ही चांगलं काम करताय, तुमच्यामुळं आम्हाला कळा लागलं, तुमच्यामुळं आम्हाला घेऊ वाटा लागली, तुमच्यामुळं आम्ही या क्षेत्रात पडा लागलो. मात्र 10 रुपयाची मागायची कितीला हेच कळलं. बरं, त्याच्या पलीकडं 10 रुपये सांगणारा माणूस कोण आहे हे पण कळना.
ते मग हां हां. नाही नाही नाही, ज्याला कळालं तो क्षणाचा बी विचार करत नाही माझ्यासारखा.
हा
ज्याला कळालं का नाही
हा
क्षण, आपला व्यवहार किती वेळात झाला.
त्याला एक ते 2 मिनिटात.
हा, मग ज्याला कळालं का नाही वस्तू काय आहे माणूस काय आहे, त्याला जास्त विचार करण्याची गरज नाही हो.
हा, आता तुम्हाला पण म्हणता येत होतं ना, मी आईला विचारतो, बापाला विचारतो, बहिणीला विचारतो, भावाला विचारतो, मित्राला विचारतो, गावाला विचारतो, त्याला पाठवलंय ह्याला पाठवलंय, चौकशी करतो, त्यांचं उत्तर आलं की मग तुम्हाला सांगतोय, करता येत होतं.
हो. आता ते करत बसलो असतो तर ही वस्तू माझ्या दारातच नसती ना.
तुम्ही स्वतःला जाण झाली की स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही.
हो, सरळ आहे की ते. आता अमाऊंट बी माझ्याकडे होती का तेवढी क्लिअर कट मला सांगितलं बाबा माझी परिस्थिती ही आहे, त्या तारखेलाच माझं पेमेंट चढणार, एवढ्यात जर होत असला मालक मानत असला तर आपण हो म्हणतो, नाही तर परत उद्या किचकिच नको की बाबा वेळ घेऊन गेले आणि महिन्यानं पैसे किंवा 15 दिवसानं पैसे, एक तारीख सांगितली ज्या दिवशी पेन्शन चढली त्या दिवशीच आपण पैसे पाठवले.
हा, बरं.
विषय कसा होतो, व्यवहारात व्यवहार ज्ञान न पाळणारी माणसं लय आहेत, मूर्ख माणसं.
बरोबर.
शब्द द्यायचा एक, मग तू तुझ्या संग तिकडं काय बी कर, पण दिलेला शब्द पाळणं जरुरीच आहे ना.
तर तुम्ही स्वतःचा निर्णय घेण्यासाठी तुम्ही तत्पर झाला होता ना,
हो हो हो, तेवढी गोष्ट आहे.
हे माझ्या लक्षात आलं,
हां.
म्हणून मी सुद्धा तुमच्या शब्दाला होकार दिला.
हो.
आणि आजची तरुण वर्ग फोन करतोय, तरुण पिढी फोन करते, सुशिक्षित पिढी फोन करते, आणि निर्णय कोणासोबत असतोय?
हम्म.
तो माणूस समाजाशी अपडेटच नाही,
हम्म. बरोबर आहे.
तो माणूस खेळाच्या गोष्टीशी अपडेट नाही.
हां.
ज्या माणसाला मी माहित नाही, ज्या माणसाला माझं काम माहित नाही, ज्या माणसाला माझा चॅनल माहित नाही, ज्या माणसाला माझं कर्तृत्व माहित नाही,
हम्म. अशा माणसांसंग चौकशी करायची आणि परत मग ठरवायचं.
मग विचार करा, एवढा जर वेळ वाया घालवत असेल तर त्याचा दंड आयुष्यात मिळणार तर का मिळणार?
हम्म. नाही नाही नाही. आता आपली ह्याच्या अगोदर एकच मुलाखत झाली किंवा आपण एकच वेळा फक्त भेटलो प्रत्यक्ष खरसुंडीच्या बाजारात, ते बी एक 5-10 मिनिटासाठी.
हा.
तर भात शिजलाय न शिजलाय हे कळणं लय अवघड नाही, पूर्ण बुचकुली भरायला लागत नाही, एक शीतच उचलायला लागते.
हा.
ते जाणणाराला कळणाराला, त्यातलं घेणाराला आणि चापसत बसणाराला मग तो परत मग ते काय सोनं म्हणून लोखंडच घेऊन जाणार.
हा. पण मला घडा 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 बोलणारा आणि तात्काळ निर्णयवाला आवडतो.
लय बरोबर आहे की. रेंद्यात बसण्यात काय मजाच नाही हो.
हा.
तुम्हाला वस्तू बी चांगली पाहिजे, पैसा बी सुटाय नाही पाहिजे, असं नाही होणार ना, सगळ्याच गोष्टी भेटणार नाहीत ना मनासारख्या.
होय. बरोबर.
आज तुम्हाला जर सोनं घ्यायचं म्हणल्यावर सोन्याचाच रेट द्यायला लागणार.
करा करा कोण आहे?
बर ठीक आहे, मग करतो मग परत 1-2 दिवसांनी फोन.
करा करा करा.
हां,
कमी कमी वजनात बसलाय बघा.
हो.
ठेवू का मग?
ते सकाळ 5 मिली, संध्याकाळ 5 मिली.
ठीक आहे, ठीक साहेब, मी करतो संध्याकाळी. अजून संध्याकाळी आपण बोलू सविस्तर, जरा थोडं कामात आहे.
बर बर ठीक आहे, ओके.
ठीक आहे, धन्यवाद.
हां ठीक.
हा.